सबस्क्राईब करा अनुज रुचकर रेसिपीला आणि बेल आयकॉन नक्की दाबा.
आज आपण बनवणार आहोत मूग डाळीचा शिरा किंवा हलवा. ही मी 1 कपभर मूग डाळ घेतलेली आहे. ही माझी घरचीच मूग डाळ आहे. मी तुम्हाला हे ताटामध्ये काढून दाखवते. ही घरची मूग डाळ असल्यामुळे मी हिला पुसून घेत नाही. जर आपण विकत आणली मूग डाळ, बाजारातून आणली तर तिला पावडर लावलेली असते, ते एका कॉटनच्या फडक्याले स्वच्छ पुसून घ्यायची. आता मी हे मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये जाडसर काढून घेते. हे बघा, या भांड्यामध्ये मी हे जाडसर मूग डाळ काढून घेतलेली आहे. तर मी आता या चाळणीने हिला गाळून घेतो. जास्त जाड असली तर ते या चाळणीत राहील, ते आपण परत काढून घ्यायची. हे मूग डाळ जास्त जाड पण नको आणि जास्त बारीक पण नको. एक अगदी आपला रवा असते त्याच्यापेक्षा थोडीशी जाड असली तर आपला हलवा खूप छान होते. हे बघा, आता माझी हे जाडसर राहिलेली आहे. हे परत ना मिक्सरमध्ये मी काढून बारीक करून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी हे डाळ बारीक करून घेतलेली आहे. आता मी हे डाळ आपण कढईमध्ये छान अशी भाजून घेऊया. मी गॅसवर एक जाड बुडाची कढई गरम करून घेतलेली आहे आणि आता त्याच्यामध्ये मी हे 1 कप साजूक तूप घेतलेलं आहे. आपण मूग डाळ 1 कप घेतलेली आहे, त्याला 1 कप तूप लागते. हे घरचं आमचं साजूक तूप आहे. यातलं मी काही चम्मच याच्यात टाकून घेते. एकदम तूप टाकायचं नाही. यातले मी 3 चम्मच तूप टाकून घेतलेलं आहे. आता याच्यावर हे डाळ टाकून छान असे भाजून घेते. हे मूग डाळ मंद आचेवरच भाजायची. आपल्याला जसं वाटलं तसं थोडं थोडं तूप घालून हे डाळ मंद आचेवर भाजून घ्यायची. मंद आचेवर छान अशी भाजून घेतल्यास मूग डाळीच्या हलव्याला कलर पण छान येते आणि खायला पण एकदम हॉटेलसारखा लागतो. आता माझी ही डाळ थोडी कोरडी झालेली आहे. मी परत 1-2 चम्मच याच्यामध्ये तूप घालून घेते. हे बघा, आपली मुंगडाळ किती छान अशी भाजत आलेली आहे आणि तिला कलर पण खूप छान आलेला आहे. अशी भाजत आली की याच्यामध्ये 2 चम्मच रवा घालून घ्यायचा.
आणि परत हे छान भाजून घ्यायचे. रवा घातल्यामुळे आपल्या मूग डाळीच्या हलव्याचं टेक्स्चर खूप छान येते. हे बघा किती छान अशी आपली हे डाळ भाजून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये गरम दूध करून घेतलेलं आहे. मी म्हशीचं दूध आहे, फुल क्रीम दूध आहे. ते ज्या कपाने डाळ घेतली त्याच कपाने मी 2 कप आणि 2 चम्मच रवा घेतलेला आहे. असं मिळून मी दूध घालून घेते याच्यात. हे बघा, हे 1 कप भर दूध आहे. हा दुसरा कप, हे 2 कप दूध आतल्या मूग डाळीचं आहे आणि मी 2 चम्मच रवा घातलेला होता, त्याचं हे दूध शिल्लक आहे. असं मी 2.5 कप दूध याच्यात घालून घेतलेलं आहे आणि माझा गॅस कमीच आहे. आता मी असं छान हलवून घेते. हे एकजीव करून घ्यायचं. एकजीव करून घेतल्यास याच्यात गुठळ्या होत नाही. हे बघा, हे दूध पूर्ण याच्यामध्ये आटून गेलेलं आहे. आता मी राहिलेलं तूप याच्यामध्ये घालून घेते. आणि हे सर्व मिक्स करून घेते. आता याच्यावर मी झाकण ठेवून 2-3 मिनिटे हे हलवा छान असा होऊ देते. 2 मिनिटं झालेले आहे. हे बघा, मी याच्यावरचं झाकण काढून घेते आणि याला मिक्स करून घेते. आपल्या ह्या मूग डाळीच्या कण्या ह्याच्यात दूध टाकल्यामुळे छान अशा शिजल्या आहेत. आता मी याच्यामध्येच साखर टाकून घेते. या कपाने 1 कपभर साखर घालून घेते आणि 2 चमचे रवा घातलेला होता म्हणून मी 2 चम्मच परत साखर घालून घेते. असा 1 कप आणि 2 चम्मच साखर वरती अशी सर्व साखर मी आता याच्यामध्ये मिक्स करून घेते. आता मी हे साखर याच्यामध्ये छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. परत मी याच्यावर झाकण ठेवते आणि हे साखर वितळेपर्यंत तसंच झाकण याच्यावर राहू देते. माझा गॅस हा कमीच आहे. हे बघा, 2-3 मिनटं झालेले आहे. आता मी झाकण काढून घेते. आपली साखर पण छान विरघळलेली आहे. बघा, आपल्या हलव्याला कलर पण किती छान आलेला आहे. आता मी याच्यामध्ये 1 चम्मचभर विलायची पावडर घालते.
आणि मी काजूचे तुकडे आणि बदामचे तुकडे तुपामध्ये तळून घेतलेले आहे, ते पण मी याच्यामध्ये घालून घेते. आणि हे सर्व परत मिक्स करून घेते. बघा, आपल्या हलव्याला तूप पण किती छान असं सुटून राहिलेलं आहे आणि दिसायला पण किती छान दिसून राहिलेलं आहे. तुम्हाला जर वाटलं की तुम्हाला दुधाऐवजी खवा टाकायचा आहे तर तुम्ही खवा टाकून पण व्यवस्थित असा हलवा बनवू शकता. अजून मी 1-2 मिनटं याला छानपैकी असा शिजवून घेते. हे बघा, आपला हलवा आता झालेला आहे. आपल्या हलव्याला तूप पण छान असं सुटलेलं आहे. अशा प्रकारे तूप सुटल्यास आपला हलवा झाला म्हणून समजायचा. आता हा हलवा मी एका बाउलमध्ये काढून घेते. मस्तपैकी हलवा खाण्यासाठी तयार झालेला आहे आणि हलव्याचा खूप छान असा सुगंध सुटलेला आहे. आता मी याला गार्निशिंग करून घेते. हे बघा, आपला हलवा आता खाण्यासाठी मस्तपैकी तयार झालेला आहे.